नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास ही उपवास स्पेशल साबूदाणा पेज करून दाखवणार आहे. चला तर मग आपण साबूदाणा पेजेचा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, उपवास स्पेशल आता आपण ही साबूदाणा पेज करायला घेणार आहे ना, त्यासाठी हे बघा मी साबुदाणे ना थोडं आता 15 मिनटं आधीच फक्त धुवून स्वच्छ घेऊन घेतलेत आणि थोडं पाण्यामध्ये जरासे भिजत ठेवलेत आणि दूध अर्धी वाटी घेतले. आपल्याला पाण्यात बनवायचे आहे, नंतर दूध घालायचं आहे. साखर मी थोडी घेतली आहे, 2 चमचे. मला जास्त गोड आवडत नाही आणि तुम्हाला आवडेल तशाप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता. आणि हे मी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी याचे जरा बारीक बारीक तुकडे करून घेतले. थोडं तूप लागणार, थोडी वेलची पावडर लागणार. अशा तऱ्हेने आपण ही उपवासासाठी साबुदाणा पेज करायला घेऊया. चला तर मग हे बघा, आता आपण ह्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं. पाणी थोडं जास्तच घालायचं कारण आपल्याला साबुदाणे चांगले शिजवायचे आहेत ना. थोडं पाणी गरम झालं की मग आपण ह्यामध्ये साबुदाणा घालून घेऊ. हे बघा, थोडं पाणी तापत आलं ना, आता आपण ह्यामध्ये हे साबुदाणे घालून घेऊया आणि छान असे व्यवस्थित असे शिजू द्यायचे. आणि मग आपण त्यामध्ये दूध, ड्रायफ्रूट्स वगैरे, साखर वगैरे नंतर घालायची, आधी साखर नाही घालायची. आता थोडा वेळ चांगले शिजू देऊया. आपण हे असं असं ना वारंवार ना ढवळून घेत राहायचं. आपल्याला हे पाणीदार साबुदाणे होईपर्यंत चांगले शिजून घ्यायचे. हे बघा, छान असे आपले साबुदाणे असे फुलत आलेत आणि अजून ते थोडे पाणीदार होऊ दे. हे बघा, छान असे आपले साबुदाणे शिजत आलेत. आता आपण बारीक गॅस करून ह्यामध्ये दूध साखर घालून घेऊया. आणि हे आहे ना नंतर घट्ट होतं छान. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर तुम्ही दूध जास्त वाढवू शकता किंवा पाणी जास्त घालू शकता. मी दूध कमीच वापरून हे करते, छान लागते आणि ह्याने छान असं उपवासाचं पोट भरून जातं. तर तुम्ही आता कितीतरी एकादशी म्हणा, कितीतरी असे उपवास येणार आहेत, त्यावेळेला आपण अशी प्रकारची पेज बी बनवून खाऊ शकता. हे बघा, काही लोक दुधामध्ये पण, पूर्ण दुधामध्ये पण पेज करतात, पण अशा प्रकारे केलेली पेज पण छान लागते. आता हे शिजू द्यायचं. आता ह्यामध्ये मी साखर घालून घेते. हे बघा, आता ही मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जास्त कमी करायची असेल, तुम्हाला किती गोड हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता, पण जरा ना ही खीर अशी कमी गोडच छान लागते.
आता आपण ना थोडा फास्ट गॅस करून हे ढवळायचं. हे बघा, आता हे व्यवस्थित दुधामध्ये हे शिजू देऊया आणि आपल्याला आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत ना. हे बघा, ही पेस्ट शिजेपर्यंत आपण हे काय करायचं, एक चमचा मी तूप घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि आपल्याला हे आता गॅसवरती गरम करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी इथे ह्या बाजूच्या गॅसवरती थोडे असे हे गरम करून घेते आणि थोडी बारीक आग ठेवायची. मग तूप विरघळून झालं काय, जास्त असं करपवायचं नाही, थोडंच असं गरम करून घ्यायचं. हे बघा, हे व्यवस्थित असे तुपामध्ये आपण आता भाजून घेतलेत. तर हा मी गॅस बारीक करते आणि ह्यामध्ये घालून घेते अलगद. आणि तूप घातलं आणि हे ड्रायफ्रूट्स घातले ना त्याने छान अशी चव येते. आणि नाही ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतं, पण जरा चवीचं खाणार त्याला देव देणार असं म्हणतात ना, तर जरा आपण चवीचं करून खाऊया उपवासाला पण, म्हणून हे थोडे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. हे बघा, आता हे व्यवस्थित गॅस फास्ट करून थोडा वेळ अजून 1-2 मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं. तसं हे थंड झाल्यावर ही पेस्ट जाडच होते. हे बघा, आणि खायला पण छान लागते. बघा, अशा पद्धतीने तुम्ही करून पहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हां, हे बघा, तुम्ही साबुदाणा खिचडी म्हणा, साबुदाणा पेज, ही साबुदाणा वडे, साबुदाण्याचे भरपूर साबुदाणा आपला ते असे पावडर वगैरे करून ती पण साबुदाण्याची अशी कचोरी करतात, छान होते ती पण. ती पण मी तुम्हाला दाखवेन साबुदाण्याची कचोरी पुढे पाठी. आता श्रावणातले उपवास येणार आहे ना, तर वेगवेगळे उपवासाचे पण मी पदार्थ तुम्हाला दाखवेनच. मला अशी सवय आहे वेगवेगळं काय काय करून खायची उपवासाला, त्यामुळे तुम्हाला पण मी दाखवणार. हे बघा, आता हे व्यवस्थित अजून थोडी 1-2 वेळा उकळी येऊ दे. हे बघा, ह्यामध्ये अगदी शेवटी ना चिमूटभर असं ना मीठ घालून घ्यायचं, थोडी जरा चांगली चव येते, त्यामुळे थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं, थोडं चवीपुरता. आणि याचं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता आपल्याला ह्यामध्ये वेलची पावडर पण घालून घ्यायची आहे. वेलची पावडर कधी पण शेवटी घालायची, लवकर घातली की तिचा दळ निघून जातो, त्यामुळे आता मी वेलची पावडर घालून घेते. हे बघा, 1 चमचा तशी वेलची पावडर घालून घेते. पेस्ट काही जास्त नाही आहे, ती सुकल्यावर पण थोडीशी कमी होणार. आणि व्यवस्थित असं ढवळून घेऊया. हे बघा, छान अशी आपली ही पेस्ट तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. वेलची पावडर वगैरे टाकल्यामुळे सुगंध पण किती छान येतो.
आणि आपण अशी ह्या उपवासाला किंवा एकादशी उपवासाला इतर उपवासाला अशा प्रकारची साबुदाण्याची पेस्ट करून तुम्ही खाऊ शकता आणि ह्याने पोट पण भरतं. हे बघा मंडळी, उपवास स्पेशल साबुदाणा पेज ही तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.